नमस्कार मित्रांनो, तर आता वर्षा उसगावकर ज्या आहेत त्या घरामध्ये जाणार आहेत. तर त्याआधी Bigg Boss O T T टूच्या घरामध्ये कशी करन्सी होती, ड्युटीज म्हणजे स्टेजवरनंच जाताना अ, त्यांना क- जे काही करन्सी होती ती घेऊनच त्यांना ड्युटीज वाटल्या होत्या आणि बेड पण वाटले होते. तसंच आता वर्षा उसगावकर ह्या पहिल्या सदस्य असल्यामुळं त्यांना काही फॅसिलिटीज मिळाल्या आहेत. तर ड्युटी त्या बोलल्या की मला चपात्या वगैरे काही करता येत नाही, स्वयंपाक मला जादा करता येत नाही, सोळा माणसांचं मी काहीही करणार नाही, असं त्या बोलल्या आहेत आल्यानंतर. आणि अ, असं सांगितलं आहे त्यांनी. तर अ, रितेश सरांनी त्यांना घेऊन गेले जिथं ते जी एक रूम आहे तिथे. तर तिथं सर्वांच्या ज्या करन्सी आहेत त्या ठेवलेल्या आहेत. तर यांना दहा हजाराची करन्सी मिळालेली आहे आणि ड्युटी फ्री मिळालेली आहे. तर अ, खूपच अ, भारी अंदाजामध्ये त्यांना घरामध्ये सोडलेलं आहे रितेश सरांनी. घरामध्ये गेल्यानंतर त्यांना एक पाटी पण दिलेली आहे वर्षा उसगावकर नावाची. सो खूप सुंदर अशी पाटी बनवलेली आहे, चक्रव्यूहाचा आकार आहे त्या पाटीवरती. आणि त्या घरामध्ये गेलेल्या पण आहेत आणि खूपच सुंदर घर आहे असं त्या बोलत आहेत. तर अ, घरामध्ये व- वर्षा उसगावकर यांची एंट्री तर झाली आहे. आता दुसरा सदस्य कोण येतोय बघूयात. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.